बातमी, प्रहार संघटनेचे अध्यक्ष bachchu kadu हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा सध्या आक्रमक होताना दिसत आहेत आणि आजपासून bachchu kadu यांची satbara kora kara अशी yatra सुरू होती आहे. आज सकाळी अकरा वाजता स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री dr panjabrao deshmukh यांच्या amravati जिल्ह्यामधल्या papal या जन्मभूमीपासून ते yavatmal जिल्ह्यामधल्या chilgawhan या देशामधल्या पहिल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त गावामध्ये याचा समारोप होणार आहे. एकूण सात दिवसांची एकशे अडतीस किलोमीटरची ही पायी yatra असेल आणि या सात दिवसांच्या पदयात्रेमध्ये bachchu kadu हे गावागावामधल्या शेतकऱ्यांसोबत जाऊन संवाद साधतील आणि सभा सुद्धा घेणार आहेत.
आजपासून प्रहारचे अध्यक्ष bachchu kadu यांची कर्जमाफीसाठी satbara kora yatra सुरू होणार आहे. तब्बल एकशे अडोतीस किलोमीटर आणि सात दिवसाची ही padyatra असणार आहे. amravati ते yavatmal ही padyatra असणार आहे. आपल्यासोबत bachchu kadu स्वतः, आपण त्यांच्याशी बोलूया. मग तुम्ही अन्नत्याग आंदोलनाला बसले तेव्हा तुम्हाला आश्वासन दिलं होतं पंधरा दिवसात कमिटी बसू, परंतु तरी आता दुसरं आंदोलन करण्याची वेळ आली, म्हणजे नेमकं काय झालं काय?
खरं तर त्यांनी जे शब्द दिला होता त्याच्यातला एक शब्द त्यांनी पुरा केलेला दिसतं. बजेटमध्ये साडेतीन हजार कोटीची तरतूद दिव्यांगासाठी ठेवलेली आहे, पण नेमका दिव्यांगांना किती मानधन वाढवणार ते त्यांनी अजून सांगितलं नाही. ते अधिवेशनच्या या काळात सांगणार म्हणून त्यांनी सांगितलं कालच्या बैठकीमध्ये. आणि कर्जमाफीची उच्चस्तरीय समितीसुद्धा तयार आहे, आम्ही ते जाहीर करतोय अधिवेशनामध्ये, हे पण त्यांनी सांगितलं. आता समिती तयार होईल किंवा मानधन जाहीर होईल तोपर्यंत याची धग आम्हाला कायम ठेवावं लागेल. जिथपर्यंत तारीख समोर येत नाही कर्जमाफीची आणि बाकीच्या मुद्द्यावर शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही याच्यातून बाहेर निघणार नाही.
कशी yatra राहील, किती किलोमीटरपर्यंत आणि पावसाचे दिवस आहे आता?
आता मला वाटते फार कठीण आहे, कारण पाऊस धोधो चालू असणार, त्याच्यात आमची yatra आतापर्यंत हजार दोन हजार शेतकऱ्याच्या नोंदी झालेल्या आहे, पण आम्ही इतके घेऊन त्यांना झोपण्याची व्यवस्था नाही आहे. लोक येण्यामध्ये जास्त आहे, कारण कालच्या मीटिंगमध्ये आम्ही जेव्हा पाहिलं का ज्या मंडपावर सगळ्याच पक्षाचे लोक होते, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं का पहिले शेतकरी मग पक्ष. हीच खरं तर आमच्या यात्रेत सगळ्यात मोठी विजय असेल. आणि पंजाबराव देशमुखांच्या गावापासून जे पहिले कृषी मंत्री होते त्या त्यांनी पहिला शेतकरी संघ काढलेला होता, त्यांच्यापासून सुरू होणार गावापासून. तर मधात साहेबराव जी chilgawhan इथे त्याचा मध्य होईल. आणि
मागच्या अन्नत्याग आंदोलन तुम्हाला सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला होता, या पदयात्रेला कोणाचा फोन किंवा पाठिंब्याचं काय आलेलं आहे?
मला वाटते नानाजी पडोळे असेल ते स्वतः यानं कबूल केलं, सुप्रियाताईंनी कबूल केलं, रोहित पाटील आहे, उद्धव सेनेच्या संदर्भात काही नाही पण बाळा नांदगावकरचा फोन होता. हे सगळे.
पुढची बातमी.